नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बाल विकास आणि अध्यापन शास्त्र, for TET student, child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे, while using the demonstration method, which of the following is the most important? First option, take rehearsal before the experiment. Number two, telling the conclusion before the performing the experiment. Third, not involving students. Fourth, not using the teaching aids. दिग्दर्शन पद्धतीचा वापर करताना खालीलपैकी कोणती बाब महत्वाची आहे? पर्याय असे आहेत मित्रांनो. नंबर 1, प्रयोगाच्या आधी सराव करणे. दोन, निष्कर्ष प्रयोग करण्यापूर्वी सांगणे. तीन, विद्यार्थ्यांचा सहभाग न घेणे. चार, अध्यापन साधनांचा वापर न करणे. तर याचं उत्तर असं आहे की ज्यावेळेस शिक्षक दिग्दर्शन पद्धतीचा वापर करतात, तर त्यामध्ये महत्वाची बाब अशी आहे की प्रयोगाच्या आधी सराव त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. Take rehearsal before the experiment. या ठिकाणी स्पष्टीकरण असं आहे, दिग्दर्शन पद्धतीचा वापर करण्यापूर्वी शिक्षकाने दिग्दर्शनाचा सराव करणे आवश्यक आहे. त्यामुळे ऐनवेळेस होणारी धावपळ शिक्षकाला टाळता येते. निष्कर्ष कधीच आधी सांगू नये, त्यामुळे विद्यार्थ्यांची जिज्ञासाही कमी होत असते. तसेच दिग्दर्शनात विद्यार्थ्यांचा सहभाग हा आवश्यकच असतो. तसेच या पद्धतीत अध्यापन साधने ही वापरावीच लागतात. म्हणून मित्रांनो, दिग्दर्शन पद्धती वापरण्यापूर्वी प्रयोगाच्या आधी निश्चित सराव केला पाहिजे.